बॅटरी.
बाई ग, वाटर मी चल बाई आता इधर आलं होतं ना खाली.
अंग सोडलं आता त्यांना. सटकणार होते पुढं. मध्ये गेलं तिकडं. बाहेरून पहा बरं तुम्ही.
तिकडून पहा बरं.
नाही, बाहेरून निघायला जागाच नाही त्याला.
तिकडून जागाच नाही.
आहे आहे जागा आहे त्याला, तुम्ही जा. बिळा राहतो ते निघून जाईन बाहेर रस्त्याने दिशी.
हा हा, पहा पहा, तिकडे लक्ष द्या.
आता इथून गेलं ते.
दिसत नाही की इथं.
हा,
एवढं मोठं आहे म्हणल्यावर यार, ते मातीचं घर आहे की.
हा.
हा, मधून मातीचं आहे, वरून प्लास्टर.
चला बरं तिकडून.
बाई ग, बाई, लयच मोठं आहे ते.
भयू.
चालू करेल का म्हणलं, व्हिडिओ चालू करेल.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे ना, पाहू.
शेप ती मध्ये सरकत होतं बरं ते. चाललं होतं मध्ये ते. काय बाय.
नाही, त्यांच्या हातात चिमटा आहे. ते सायगावला गेलेले ना, जत्रा आहे ना.
लईच निबार आहे भाऊ.
समोरून आलं ते आणि हम्म.
काय बरं एवढा याला ती बाई.
बाजू सारखं तुम्ही आता.
चला तिकडं.
तू आहे बाजूला आहे. तू त्या पोराला घेऊन वाय ना तिकडं.
ते उलटी करीन उंदरं खायले.
ते पोराला पहा वहिनी, ते डचकन त्याला.
उलटी करीन ते उंदरं खायले.
हा.
हे काय पोटात उंदरं आहे त्याच्या.
हा, उंदर उंदर ते काय बरंच मोठा उंदीर.
ते पिवळा
हा.
उलटी करीन ते आता.
ते काय खाली आला ना उंदीर.
नाही नाही.
बाई. काय बरं तू म्हणे का यात काय म्हणलं नाही बाई.
अहो, मग मला ते तेवढंच दिसलं होतं, ते वर सरकलं ना मी.
त्याला
बघे.
भयो, केवढं उंदीर तू.
काय ना ते पाय दोन्ही अजून बी एक उंदीर.
आता तिने उंदीर कशासाठी काढले? आता चपळ झाला तो चावायसाठी.
हा.
माझ्याजवळ लांब धारा होत.
पाय ना कस काढ राहिलं.
गोणी द्या एक.
गोणी जा तिकडच्या रूम मध्ये चाला आमच्या नाही.
ते पहा अंगावर येईन तुमच्या. गोणी दे का एक वहिनी, गोणी द्या बरं एक.
तिकडे सारखं बाई मला जाऊन द्या तिकडे.
नाही नाही, काही नाही, घाबरू नका.
ते आहे ना तिथं, काय अडचण नाही.
बापरे.
गोणी चांगली आहे का तारा?
फाटेल नाही ना?
नाही नाही.
हे बा.
Rat snake, Indian rat snake, मराठीमध्ये धामण.
हा, धामी.
तुम्ही धामीन धामीन म्हणता ना, धामण आहे धामण.
हा हा.
बिनविषारी आहे, चावले तरी काही होत नाही माणसाला.
नाही का?
पिनिशिरी की.
हा, तर 13-13 फुटापर्यंत वाढते ती.
हा का? आता हे किती फुट आहे?
शेवट तिची आहे. आता हे तरी 4.5-5 फूट असं आहे ना.
5 फूट असेल.
हा का? म्हणजे जास्त असेल थोडे.
मी चहा ठेवते बरं करून भाजी बसतो.
हा.
काय नाव आहे तुमचं?
मालकाचं नाव ज्ञानेश्वर पवार.
ते नाही नाही इथं.
नाही, बाहेर झाले ते.